मला आहे ना कमेंट आलं होतं की काकी तुम्ही घावण्याचं पीठ कसं तयार करता, मग मी तुम्हाला आता दाखवते. आता ऊन पडलंय ना म्हणून मी आम्हाला हवे तेवढे दोन तीन किलो मी तांदूळ असे धुतलेत आणि सुकवलेत, चांगले कडकडीत झाले तांदूळ. हे बघा, तांदूळ कधी पण चांगले सुकवून घ्यायचे. आम्हाला आम्ही दोघंच असतो म्हटले नंतर आम्हाला जास्त काय करायचे होय की नाही. मी हे थोडेच घेतले तांदूळ, आम्हाला हवं तेवढे. आता त्यात काय काय टाकायचं ना मी तुम्हाला दाखवते, या.
हे बघा, ज्याप्रमाणे मी तांदूळ घेतलेत ना त्या अंदाजाने मला जेवढं हवं ना तेवढं मी घेतलं आहे. तुम्हाला पण जर जास्त आवडत असेल तर तुम्ही पण घेऊ शकता. तर मी तीन किलो तांदळामध्ये ना हे एवढी अर्धी वाटी बघा, मोठी आहे जरा वाटी, अर्धी वाटी उडीद डाळ घेतले पांढरी, छिलक्यावाली काळीवाली नाही घ्यायची. आणि काळी मिरी घेतले आणि थोडेसे धने घेतलेत. आता हे ना तव्यावरती चांगले खरपूस भाजून घ्यायचे आणि मग त्या तांदळामध्ये मिक्स करायचे थंड केल्याच्यानंतर.
आता मी तवा तापायला ठेवला आहे. आता त्यात टाकते मी सर्वात अगोदर डाळ. डाळ जराशी भाजून झाली ना खरपूस का मग दुसरं संगाती सोबत भाजलं तरी चालेल, अलग अलग भाजायची गरज नाही. माझ्या नातवानी मला चमच्याची भेट दिली होती, तेच चमचे मी वापरते जेवणासाठी. <laughs> आता मी टाकते याच्यात डाळ. हे बघा, डाळ खरपूस भाजून झाली. आता मी टाकते काळी मिरी आणि सोबतच टाकते हे बघा धने. आता हे व्यवस्थित जरा भाजून घेतलं ना की काय घावणे पण छान चविष्ट लागतात हो. तांदूळ ना एकदम मस्त सुकले का उन्हामध्ये, हे बघा. आणि ही डाळ पण मी आता थंड करून घेतले. आता हे सर्व मी मिक्स करते. हे बघा, तुम्ही म्हणाल हे डाळ खूप लाल झाले, ते काय नाही होत. हे बघा, याच्यामध्ये सर्व मिक्स होऊन येतं. हे बघा, है ना, तुम्ही एकदा करून तर बघा.
तयार करून घेते आणि घरघंटीवरनं दळून आणते. तुम्ही पण असं एकदा करून बघा, करून तर बघा आणि कसे होतात घावणे मला कमेंटमध्ये नक्की सांगा की काकी तुम्ही सांगितले त्याप्रमाणे आम्ही पीठ तयार केलं आहे आणि घावणे पण छान होतात करून. ठीक आहे, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.